अं, कामोठ्यात आहे, एम एन आरच्या बाजूला.
हां,
ठीक आहे, चालेल.
चालेल.
वगैरे झालं सांगून द्या.
फ्रीज आहे बघा, डबल डोरचा. खुलत खोलतोय. खूप मस्त आहे. किती पण सामान स्टोरेज करू शकतो. आणि हे सगळं वाय इथे पण आपण यूट्यूब वाय सगळं बघू शकतो.
हम लोग इधर रहते बाजू लपा नहीं
वो
नहीं मैं वो
तो
एवढे चालू आहे फ्रीज हा.
चालू है।
हम्म.
हो।
<laughs>
ये एल ई डी सेटअप है मैम.
हाँ ना.
इसमें खाना बनाते बनाते आप म्यूजिक एंजॉय कर सकते हो,
हाँ,
हाँ, टी वी लगाओ.
आपका फेवरेट सीरियल भी देख सकते हो, सब कर सकते
इतना प्राइस है ना उसका? बाईस कितना?
वन फिफ्टी थ्री एक लाख.
हो. हाँ, नहीं नहीं, वो जो प्राइस है ना यहाँ पे भी है, वन लाख फिफ्टी थ्री
हाँ, वन फिफ्टी थ्री.
हाँ, <laughs>
नहीं है, ऐसे एल ई डी का भी प्राइस डाला है.
हा एल ई डी इधर है, एल ई डी तुमचा प्राइस आहे ना तो.
वन लाख है. हाँ, मस्त है वो हा फ्रिज.
हो ना.
लेने का ही है हमको.
नहीं है ऐसा.
ते बघा, असे प्लांट्स काल लावलेत मी. तुळस नवीन लावली आहे. आणि ह्या प्लांटचं मी सांगणार आहे तुम्हाला, हे मनी प्लांटला किती दिवस वर्ष झालेले आहेत, कसं राहिलंय माझ्याकडे आणि मी ते जपते त्या झाडाला. ते सांगेल तुम्हाला सगळे बसून मी एक दिवस. सकाळचं असं ऊन येतंय, गॅलरीत ठेवल्यावरच ऊन लागतं त्यांना. चला, कपडे सुकत घालते. असे टाकले कपडे. पाणी लवकर गेलंय. काम होतंय आमचं आज. पाण्याची टाकी बनवतायत एक्स्ट्रा, म्हणजे चोवीस तास पाणी आम्हाला होईल. हम्म.
फ्लिपकार्टवरून आणलं आहे. अनबॉक्सिंग करूया. ॲक्च्युली याच्यामध्ये दोन होते, ऑलरेडी केलेलं आहे आपण. हे असे दोन डंडे आहेत. त्याच्यानंतर त्याचे हे दोन होल्डर, नंतर हा मेन ब्रश.
याला या साईडला रबर असतो, हां, एक इथे ब्रश असतो आणि एक इथे ब्रश असतो, असं याची असते व्यवस्था है ना. तर हे पहिलं आपण इथे लावून घ्यायचं, नाही पहिले ह्याला लावून घ्यायचं, हे ह्याच्यात टाकायचं आणि फिरवायचं, म्हणजे ते ऑटोमॅटिक टाईट होतं. ठीक आहे, तेव्हा टाईट झालं. नंतर हे घ्यायचं, हे याच्यात टाईट करायचं. ठीक आहे. आणि हा होल्डर हाताला आपल्या हे होऊ नये म्हणून असतो, ठीक ना. आणि हा जो आहे पॉईंट तो बरोबर मधोमध घ्यायचा. हां, हे बघा, इथे जे दाखवलं ना त्याने, हे बघा याच्यामध्ये, आणि पुश करायचा. पुश केलं की मग ते असं आपण जसं पाहिजे तसं आपल्याला मूव कर मोल्ड करता येतो.
मोल्ड
आणि आपला असा ब्रश हा पाणी काढण्यासाठी.
वायफर
हा, आणि हे जे टोक आहे पुढचं, त्या खाचे जे असतात ना, खाच्यामध्ये असं असं करण्यासाठी. तर असं आहे. ओके, तर हे फ्लिपकार्टवरून मिळालेलं आहे one hundred forty nine rupees. त्यामुळं तुम्हाला एकदम स्वस्तात मिळालं आहे.
दोन.
तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण आता ते ऑफर फक्त forty five.
Hi friends, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर असं व्हिडिओ लेट आल्यामुळं मला काही कळतच नाही कोणते व्हिडिओ मागे पुढे झालेत. तर मी होतील तेवढे लावले डे बाय डेचे शॉर्ट्स, तर तुम्ही पाहत असताच नेहमी रोजच्या रोज. तर आम्ही आलेलो वडाळे तलावकडे आणि मस्त असे गाणे म्हणत होते. अजून पाऊस पडत नव्हता पाहिजे तेवढा असा, म्हणजे हलका हलकाच यायचा. इथे म्युझिक होतं, जुली, ते जुली मूवीमधलं गाणं होतं, जुली I love you आहे ना ते, तर हे गात होते. आणि म्युझिक कॉपीराईटसाठी मी नाही ठेवलं. जे आता माउथ म्युझिक आला, विदाऊट म्युझिक बोलेल ते मी ऑन करेल तुमच्यासाठी. तर मस्त प्रोग्राम इकडे होतात असे सिंगिंगचे आणि गाणे म्हणत जा. खूप जुने जुने गाणे असतात ना, खूप छान वाटतात बोलायला, गुणगुणायला, गुणगुणायचं असं.
तर एक छोटी मुलगी पण आलेली, तर ती मधुबन खुशबू देत आहे, हे पुढे ऐका तुम्ही. तर तिला म्युझिकद्वारे गायचं होतं, पण ते बोलले की तू लहान आहेस अजून, तू असं विदाऊट म्युझिकच गात जा, म्हणजे आवाज वगैरे सगळं व्यवस्थित तुला मॅनेज झाल्यावर मग म्युझिक आणि असं सिंगिंग करत जा. तर मी तिचा आवाज तुम्हाला ऐकवते, ऐका.
लहरा के पवन के साथ सभी की चलती रहे, चलती है लहरा के पवन के साथ सभी की चलती रहे. लोगों ने त्याग दिए जीवन के प्रीत दिलों में पलती रहे, के प्रीत दिलों में पलती रहे. दिल वो दिल है जो औरों को अपनी धड़कन देता है, जीना उसका जीना है जो औरों को जीवन देता है. मधुबन खुशबू देता है, मधुबन खुशबू देता है, मधुबन खुशबू.
को दामन देता है जीना.
तर ते मेन गात होते ते असे म्युझिकमध्ये गात होते. त्यांनी पण हे गाणं एकदम सुंदर गायलं, मधुबन खुशबू देत आहे. आणखीन आम्ही बरेच गाणे ऐकत उभं राहिलो. मग तिला पण खूप आवड आहे गाण्याची, तिचं पण चॅनल आहे गाण्याचंच. तर इथे पहा, आम्ही हे विकत घेतलं पाण्यासाठी पावसाळ्यात. माझा खराब झाला होता जुना, तर अर्जंटमध्ये मला घ्यायला लागला हा फायटर. तर ते लावायला आलेले, लावून वगैरे दिला. तर एवढे फिल्टर असतात पहा, कारण पावसाळ्यामध्ये कसं असतं, आपलं आरोग्य पाण्यावर असतं.
आता उकळून थंड होऊन मग ते आपण प्यायचं, तर मग तेवढंच हे होतं, गॅस पण लागतो. मग यांना आम्हाला सवयच आहे फिल्टरच्या पाण्याची, कारण आम्ही लांब लांब मुंबईमध्ये पण होता माझा फिल्टर, नंतर औरंगाबादला हार्ड पाण्यासाठी ऑरो घेतला, पुण्यामध्ये पण ऑरो घेतला आता लॉकडाऊनमध्ये. मग तो आतापर्यंत गेला चार वर्ष आणि अचानक खराब झाला. मग काम नव्हता करत, पाणी फिल्टर होत नव्हतं, तर मग आम्ही हे नवीन घेतलं. पहा आता ते फिट करून देत आहेत, कारण ना पाण्यातून पावसाळ्यात खूपच बॅक्टेरिया पटकन जंतू बनतात फास्टमध्ये, कारण पाण्यात ते वा वाचतातच. मग पाण्याशी नकोच म्हणलं आपण हे करायला, फिल्टर घ्यावंच लागला. अशी अचानक खरेदी करावी लागली. मग त्या मुलाने पहा असं लावलं, प्रणित नव्हता इथे. तर अशी मुलं पहा, त्यांच्या फॅमिलीचाच वडील करतात हा बिझनेस, मुलगा हा मदत करतो, फॅमि मुलगी पण मदत करते. दोन तीन शॉप आहेत त्यांचे, एक आमच्या घराच्याच जवळ आहे आणि स्वतःचाच त्यांचा हा बिझनेस आहे फिल्टर हे करणं. तर असं गव्हर्मेंट जॉब नसतात, तर असेच आपले हे जॉब तुम्ही म्हणजे स्वतःचा बिझनेस. आता वडील करत होते तो कंटिन्यू मुलाने पण आणि मुलीने करते पहा त्यांचा बिझनेस. तर असं काही नाही की गव्हर्मेंट जॉब मिळाला म्हणजे नोकरीचं टेन्शन नाही वगैरे. तर कोणताही तुम्ही बिझनेस आवडीने करा आणि नोकरीतले आता पैसे पुरत नाहीत ना, तुम्ही काहीतरी साईड बिझनेस पण करत जा त्याच्या जोडीला. आता किती जण न बी हे नोकरी पण करतात आणि ओला सर्व्हिसच्या गाड्या चालवतात, रिक्षा चालवतात. किती मुलं असे परिवार म्हणजे पुरत नाही पगार, म्हणून मग साईड बिझनेस पण करत असतात. तर त्याला एक तास गेला हा सगळं फिटिंग करायला. सगळं त्याच्या वडिलांनी त्यांना पाठवून दिलं त्याला की यांच्या घरी, म्हणजे ते स्वतःच मग आता नाही ते पगार द्यावा लागला असता जर तो माणूस ठेवावा लागला असता तर. त्या वडिलांनी याला शिकवून दिलं सगळं असं कसं फिट करायचं वगैरे.
आणि जसे त्यांचे फिल्टर बदलत गेले ते फिल्टर पण बदलले त्यांनी, पण बिझनेस तोच कंटिन्यू ठेवला. तर मला सगळ्यात यंग तरुणांना सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे बिझनेस पण करा, कारण नोकरी नोकरी तुम्ही नका हे करू. नोकरी करत असाल तर त्याला साईड बी काहीतरी तुम्ही आणखीन करा, कारण वेळ पण भरपूर राहतो. मग त्या वेळामध्ये तुम्ही अदर ॲक्टिव्हिटी करून चार पैसे पण आपल्याला येतील असे. म्हणजे कसे पैसा तर पुरतच नाही प्रत्येक गोष्टीला, भरपूर आलं लाईफ आपली ह्याच्यावर आहे, महाग आहेत सगळ्या वस्तू. आपण कसं हे करतो त्याच्यावरती हँडल करणं आहे आपलं. व्हिडिओ खूप मोठा होतो आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करत जा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, मला सपोर्ट करा. मी पण एक हाऊसवाईफ आहे, यूट्यूबद्वारे छोटासा प्रयत्न करते आहे आणि तुमच्यापर्यंत माझी लाईफस्टाईल माहिती पोचवते. आता ह्या फिल्टरचा बिझनेसचं तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती देते, कोणता फिल्टर आहे, काय कसं काम, कितीला आहे प्राईस आणि कशी सर्विस असते त्याची. तर त्या मुलाने सगळं एक तासात ते सगळं बॅग वगैरे घेऊन आलेला आणि फिट करत होता. मिस्टरांना नाईट ड्युटीला जायचं होतं, ते पण थांबले. व्हिडिओ खूप मोठा नाही करायचा आपल्याला, छोटे छोटे व्हिडिओ करायचे. तर एक्स्ट्रा त्याने आम्हाला दिलं फिल्टर एक त्याच्यावरती फ्री, आणि मी त्याची प्राईस सगळं माहिती डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेली आहे, ती जरूर वाचा. फिल्टरची डिस्क्रिप्शन खोला आणि लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
बिल वगैरे दा- मागणार नाही, फक्त नाव विचारणार आपलं, कोणतं नाव आहे वगैरे.
बिल तुमच्याकडे तिथं असेलच.
हां, ते रेकॉर्ड असतो.
म्हणजे एक वर्षात तुम्ही फ्री सर्व्हिस.
एक वर्षात काही झालं.
तर ही भाजी मी शॉर्ट्सवर शेअर केलेली आहे, जाऊन तिथे बघा अश्विनी रेसिपी शॉर्टमध्ये कारल्याची. आणि इकडे फक्त मी तुम्हाला thank you so much.